लक्ष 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 लक्ष.
सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस नाशिक पथकाचा प्रयागराज महाकुंभमेळा अभ्यास दौरा. नाशिक येथे दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीच्या अनुषंगाने विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या अधिकाऱ्यांचे पथक प्रयागराज महाकुंभमेळ्याच्या नियोजनाचा अभ्यास करण्यासाठी रवाना झाले. या पथकाने प्रयागराज येथे विविध घाट, आखाडे आणि मेळा क्षेत्राची पाहणी करून गर्दी व्यवस्थापन, वाहतूक नियंत्रण, स्वच्छता आणि इतर सोयीसुविधांचा आढावा घेतला. तसेच Integrated Command Control Centre I C C, C C T V यंत्रणा, टेलिफोन कॉल सेंटर आणि डिजिटल महाकुंभ उपक्रमाविषयी सविस्तर माहिती घेतली. प्रयागराज महाकुंभमेळ्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय किरण आनंद यांनी नाशिक पथकाला सादरीकरणाद्वारे महाकुंभच्या नियोजनाची माहिती दिली. या अभ्यास दौऱ्यामुळे नाशिक येथे होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी प्रभावी नियोजन करण्यात मदत होणार आहे. Laksh news bureau report, Nashik.